पिढ्यानपिढ्यांचा वारसा लाभलेले, विविध शिल्पकला, वास्तुकला यांनी सौंदर्य प्राप्त केलेले अनेक देवदेवतांचे शेकडो मंदिरं म्हणजेच पुण्याचं खरं वैभव. श्रीमंत दगडूशेठ गणपती, सारसबाग, शनिवारवाडा, सिंहगड याचबरोबर पुण्यात येणारा प्रत्येक पर्यटक आवर्जून भेट देतो ते म्हणजे हे मंदिर. तर हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to my channel mostly fascinating. आज आपण जाणून घेणार आहोत पुण्यातील एका अतिशय सुंदर मंदिराबद्दल, जे म्हणजे श्री स्वामीनारायण मंदिर. पुण्यातील Katraj जवळ नऱ्हेगावमध्ये मुंबई बँगलोर हायवेलगत स्थित असलेलं हे श्री स्वामीनारायण मंदिर बांधण्यात आलं ते 2017मध्ये. मंदिराचा भव्य परिसर, यालगतच असणारी एक सुंदर छोटीशी डोंगर टेकडी आणि इथून दिसणारा सूर्यास्त या गोष्टी मंदिराच्या सौंदर्यात आणखीनच भर घालतात. सुमारे जवळपास 33,500 स्क्वेअर फूट इतक्या जागेमध्ये हे मंदिर उभारण्यात आले. मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाल्यापासून अवघ्या 24 महिन्याच्या कालावधीमध्ये हे मंदिर उभारण्यात आले. सुमारे 140 खांबावर आधारित हे मंदिर उभं करण्यात आले. श्री स्वामीनारायण मंदिराचं बांधकाम हे दाक्षिणात्य शैली सोमपुरा यावर आधारित आहे. यात कुठल्याही प्रकारचं स्टील यूज केलेलं नाही, तर फक्त दगडामध्ये कोरीव काम करून हे सुंदर मंदिर उभारण्यात आले. मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करताच आपल्याला दिसतात ती पाण्यामध्ये ठेवलेली दगडामध्ये कोरलेली श्री स्वामीनारायण भगवानाच्या पाऊलखुणा. मंदिरावर एकूण 5 मोठी शिखरं तसंच 3 लहान शिखरे आपल्याला पाहायला मिळतात. त्याबरोबरच मंदिराचा परिसर हा अतिशय सुंदर प्रकारे सजवला गेलाय. त्यात विविध प्रकारचं डिझाईन करून ओम आकारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्यात आली आहेत. श्री स्वामीनारायण मंदिर हे राधेकृष्ण, त्याबरोबरच राधेकृष्ण महाराज आणि काही संतांना समर्पित करण्यात आलेलं आहे. मंदिरात मूर्ती दर्शनाचा वेळ ही सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत आहे. त्याबरोबरच संध्याकाळी 4 ते त्यानंतर 8:30पर्यंत मंदिर दर्शनासाठी उघडं असतं. मंदिराला एकूण 2 दालनं आहेत, ते एकाखाली एक आहेत. हे जे आपण पाहतोय हे वरचं दालन आहे, जिथे राधाकृष्णाच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात आणि संपूर्ण मंदिरामध्ये अतिशय नाजूक असं दगडावरील कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतं, जे की डोळे दिपून जातात. इथे संध्याकाळी 7:30 वाजता आरती असते आणि सकाळी 11, 11:15 वाजता देखील एक आरती असते आणि त्या अगोदर सकाळी 7:30 वाजता एक आरती असते.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शूटिंगची परवानगी नसल्यामुळे मी आतमध्ये शूटिंग करू शकले नाही. पण मंदिराच्या आतमध्ये वेगवेगळ्या देवदेवतांचे, राधाकृष्णाचं मंदिर आहेच, त्याबरोबर वेगवेगळ्या संतांची मंदिर आहेत, मूर्ती आहेत, त्याबरोबरच भगवान शंकर, भगवान विष्णू, पार्वती, लक्ष्मी, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज अशा वेगवेगळ्या महाराष्ट्रातील देवदेवतांची देखील मूर्ती आहेत. सूर्यास्तानंतर जेव्हा लाइटिंग लागते तेव्हा गुलाबी लाल रंगामधील हे मंदिर अजूनच सुंदर दिसायला लागतं. सुशोभीकरणासाठी इथे वेगवेगळ्या रंगाची फुलं लावलेली आहेत, जे मंदिराची शोभा अजूनच वाढवतं. संध्याकाळी 4 ते 8:30 पर्यंत इथे भाविकांची प्रचंड गर्दी असते. श्री स्वामीनारायण मंदिराचा परिसर जरी हायवेच्या लगत आणि शहराच्या मध्ये असला तरीही निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि येथे एक वेगळ्या प्रकारची शांतता आणि ऊर्जा अनुभवायला मिळते. तसं पाहायला गेलं तर कुठल्याही मंदिरात गेलं तरी एक प्रकारची सकारात्मकता, एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्याला नेहमीच अनुभवायला मिळते. शांत आणि एक सुंदर वातावरण कुठल्याही मंदिरात असतंच आणि या मंदिराचं देखील ते एक वैशिष्ट्य आहे. तर ब्लॉगच्या शेवटी एकच सांगेल की एक अद्भुत आणि एक अतिशय सुंदर डोळ्याचं आणि मनाचं पारणं फेडणारा जर अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर, आणि तुम्ही जर पुण्यात राहत असाल किंवा पुणे पाहण्यासाठी फिरण्यासाठी आला असाल तर एकदा तरी श्री स्वामीनारायण मंदिराला भेट दिलीच पाहिजे. तुम्हाला खरंच नक्कीच हे मंदिर खूप आवडेल आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल, मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात तोपर्यंत धन्यवाद आणि भेटूयात एक पुढचा नवीन ब्लॉग घेऊन. Thank you so much.